नमस्कार, हे आहे माझं कांचनचं झाड. दरवेळी मी निरनिराळ्या झाडांबद्दल, त्यांची खतं, त्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल मी व्हिडिओ बनवते. पण आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. काल दसरा सेलिब्रेट झाला आणि माझ्या या कांचनच्या झाडाला इतकी सुंदर फुलं येत आहेत, मात्र आज हे झाड मला बघवत नाही आहे. अक्षरशः बऱ्याच लोकांनी पानं तर तोडलीच, त्याशिवाय फांद्या पण तोडून मोडून टाकल्या. कुणाला काय अधिकार आहे हो दुसऱ्यांनी लावलेल्या झाडं तोडायचा? बरं, हे आपट्याचं झाड तर नाहीच आहे, हे आहे कांचनचं झाड. मग मी विचार केला, आपट्याचं झाड ज्यांनी लावलं आहे त्या झाडाची काय हालत होत असेल. हे झाड मी आधी कुंडीत लावलं होतं आणि दोनदा मरता मरता हे झाड वाचलं. मला झाड बघून काल रात्री इतका संताप आला की मी आज सकाळी सकाळी सहा वाजता या झाडाचा व्हिडिओ केला आहे. अक्षरशः काल जाता येता डॉक्टर्स लोकांनी सुद्धा याची पानं तोडून घेतली. हे कांचनचं झाड आहे, हे आपट्याचं झाड नाही आहे. आणि आपट्याच्या झाडाची पानंसुद्धा आज रस्त्यावर कशी वाटेल तशी पडलेली असतात. तुम्ही आपट्याचं झाड म्हणून जर या झाडाची पानं तोडत असाल, तुम्ही ज्या झाडाला आज पुजता, ज्या पानांना आज पुजता, त्या झाडाची अशी अवस्था करायची तुम्हाला बुद्धी तरी कशी होते? सर्व व्ह्युअर्स म्हणत असेल तुम्ही किती त्रास करून घेताय, पण खरंच मी तुम्हाला सांगते, हे झाड मी हात कुंडीत लावलं होतं, दोनदा मरता मरता हे झाड वाचलंय. याला आता फुलं यायचा सीझन होता, छान फुलं येत होती, ऑर्किडसारखी याला छान फुलं येतात. आम्ही गार्डन्स क्लबची ज्या लेडीज असतो हे ग्रीन सोल्जर्स म्हणून काम करतो की देशी झाडं लावा, त्यामुळं त्यावर पक्षी घरटी बांधतील. या झाडावर सुद्धा बरीच घरटी आहेत. तुम्हाला निसर्गाला जर काही देता येत नसेल तर असे हाल तर करू नका. मी घराच्या एका साईडला कांचन लावला आहे आणि एका साईडला पारिजातक लावला आहे. पारिजातकाची पानंसुद्धा तोडून नेतात.
व्हॉट्सअपवर वाचतात की शुगर कमी होते वगैरे वगैरे, आणि सकाळी फिरायला जाता येता झाडाची पानं सगळी ओरबडून काढतात. आम्ही याला सांभाळायचं, खतं घालायची आणि तुम्ही याची दुरवस्था करायची. माणुसकीला अक्षरशः काळिंबा फासणारा हा प्रकार आहे. जर तुम्हाला एखादं झाड लावता येत नसेल तर निदान बाकीच्यांनी जी झाडं लावलेत त्याची दुरावस्था तर करू नका, ते असं ओरबडून काढू नका. खरोखर हा व्हिडिओ आज मला करावासा वाटला, कारण कालपासून मी इतकी संतापत होते झाड बघून. मला घरचे म्हणत होते, अगं तू किती त्रास करून घेशील, पण हे तुमच्यापर्यंत पोचवणं गरजेचं होतं. उच्च शिक्षित लोकांची पण इतकी घाणेरडी मनोवृत्ती असेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. मी अक्षरशः माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे की डॉक्टर्स, चांगले चांगले फिरायला जाणारे जे लोक असतात त्यांनीसुद्धा हे ओरबडून काढलं. मागच्या वेळी तरी मी बाहेर फिरून आले आणि अक्षरशः एक रिक्षा इथे येऊन थांबली. पटापट त्यांनी ह्याच्या फांद्या मोडल्या. मी बाहेर येऊपर्यंत म्हणजे त्या फांद्या ते सगळे घेऊन गेले. यावर्षी मी ठरवलं होतं की जर कोणी फांद्या मोडत असेल किंवा काढत असेल तर त्यांना सांगायचं की असं करू नका, हे कांचनचं झाड आहे. पण मी विचार केला कांचनचं झाड असू दे किंवा आपट्याचं झाड असू दे, आजच्या एका दिवसासाठी तुम्ही त्या झाडाला मोडून ओरबडून काढता हे खरंच चुकीचं आहे. झाडं लावायची नाहीत आणि दुसऱ्यांनी लावलेली झाडं खराब करायची याला काहीही अर्थ नाही आहे. आणि दुसऱ्यांनी लावलेल्या झाडाची दुरवस्था करायची आणि चोरून त्याची पानं तोडायची, ह्यामध्ये याला चोरीच म्हणणार नाही का? चोरीशिवाय दुसरा हा काय प्रकार असू शकतो? तेव्हा प्लीज पुढच्या दसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ प्रत्येक लोकापर्यंत पोचवा, जेणेकरून ही जी झाडं खराब होत आहेत ही होऊ नयेत. खरं सांगते, मला काल खूप त्रास झाला आहे. आपण जेव्हा स्वतः एखादं झाड लावतो तेव्हाच ही गोष्ट आपल्याला कळू शकते. जेव्हा तुम्ही बाहेर असं खरेदी करणं बंद कराल, त्या लोकांना सांगाल की हे कांचन आहे, आपटा नाही आहे, आणि आपट्याची पानंसुद्धा मी खरेदी नाही केली काल, खरं सांगते. तेव्हा प्लीज हा व्हिडिओ जितका शक्य तितका शेअर करा. ही मोठी पान पानं म्हणजे कांचन आणि जी बारीक आणि छोटी पानं असतात ती म्हणजे आपटा. आपट्याच्या पानाचे सुद्धा खूप औषधी गुणधर्म आहेत. त्यासाठी मी एक खास व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्ही जी खरेदी केलेली आपट्याची पानं असतात ती टाकून न देता त्याचे औषधी जे गुणधर्म आहेत, त्याचे जे फायदे आहेत ते त्यासाठी तुम्ही ती पानं वापरू शकता. त्यामुळं आता यापुढं कुठल्याही दारातील झाड तोडताना प्लीज एकदा तरी विचार करा, इतकीच माझी विनंती आहे.
आणि दसऱ्याला झाडांची पानं तोडण्यापेक्षा स्वतःहून एखादं आपट्याचं झाड लावा, म्हणजे आपल्याला त्याची किंमत खरंच कळेल. व्हिडिओ शक्य तितका जास्ती शेअर करा. Thank you so much for watching.